कराडच्या नगरपालिकेसाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. अंतिम टप्प्यात पच- प्रचार आलेला आहे. सर्वच उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. सर्व यंत्रणांचा वापर उमेदवारांकडून केलेला जाताना आपण बघतोय. आता मी प्रभाग तीनमध्ये उभा आहे. येथील काही स्थानिक नागरिक आहेत. इथं आपण विचारूया की प्रभाग तीनमध्ये सध्या कोणाची हवा आहे?
प्रभाग तीनमध्ये रजिया दाऊद आंबेकरी आणि आप्पा उर्फ प्रवीण पवार उर्फ आप्पा हे निवडून आले का तेच वाटते आपल्याला.
नाही, कशामुळे वाटतं मला?
का की ह्यांच्या पाठीमागे प्रचंड प्रतिसाद आहे. तीनमधून लोकसंख्या चांगलं काम करते.
चांगलं काम.
ते दोघेही प्रभाग तीनमध्ये अं, सुधरून देणार आहेत ही आम्हाला खात्री आहे त्यांची.
या दोन उमेदवारांमुळे प्रभागाच्या विकासाला चालना मिळेल असे येथील प्र- नागरिकांच्या प्रतिक्रिया बघतोय आपण. या ठिकाणी एक युवक आहेत आपल्यासोबत. अं, तुम्हाला काय वाटतं की सध्या अं, कुणाची हवा आहे तुमच्या प्रभाग तीन मध्ये?
आपला प्रभाग तीन नंबर तीन नंबरमध्ये रजिया दाऊद आंबेकर आणि प्रवीण पवार उर्फ उर्फ आप्पा यांची हवा आहे आणि ते निवडून येणारच आणि ते आपला प्रभाग चांगल्या पद्धतीने सुदृढ करतील अशी अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोण नगरसेवक असावा आणि नगराध्यक्ष कराडचे कोण असावेत?
रजिया दाऊद आंबेकरी आणि प्रवीण पवार आप्पा, नगराध्यक्ष राजेंद्र सिंग यादव मेहरबान.
कराडमध्ये सध्या आपण जर पाहिलं तर कराड नगराध्यक्ष पदासाठी राजेंद्र सिंह यादवांचं नाव मोठ्या प्रमाणावर घेतलं जाते. एकूणच दोन डिसेंबरला आपल्याला कळणार आहे की कराडचं नगराध्यक्ष कोण आहे, हे मतपेटीतून आपल्याला कळणार आहे. Pravin Kamble, Om T V news, Karad.